Ambernathच्या मोरवली एमआयडीसीतील निकाकेम कंपनीत गॅस गळती झाल्यामुळे Ambernath शहरात केमिकलचा धूर पसरल्याची घटना गुरुवारी रात्री घडली होती. या घटनेनंतर आज आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी कंपनीची पाहणी करत एमपीसीबी अधिकाऱ्यांची चांगलीच शाळा घेतली. यावेळी कंपनीकडून सुरू असलेले अनेक धक्कादायक गैरप्रकार देखील उघड झाले. Ambernathच्या मोरवली एमआयडीसीत प्लॉट क्रमांक त्रेचाळीस वर निकाकेम नावाची रासायनिक कंपनी असून या कंपनीत dimethylamine hydroxide, ammonium chloride, potassium chloride, pyrophosphoryl chloride, sodium chloride आणि फेरस सल्फेट अशा सहा रसायनांचं उत्पादन केलं जातं. गुरुवारी रात्री Ambernath शहरात मोठ्या प्रमाणात रासायनिक धूर पसरल्यानंतर हा धूर निकाकेम कंपनीतूनच येत असल्याचं अग्निशमन दलाच्या जवानांनी शोधून काढलं. यावेळी हा धूर ऑइलच्या दोन ड्रममध्ये पाणी पडल्यामुळे येत असल्याचं सांगण्यात आलं. यानंतर आज सकाळी Ambernathचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी कंपनीची पाहणी केली. तसंच एमपीसीबी अधिकाऱ्यांवरही चांगलीच आगपाखड करत Ambernathकरांच्या जीवाशी खेळू नका असे खडे बोल सुनावले. याबाबत मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
कधी काय दिसले ना माझ्या मतदारसंघात?
आपली मिटिंग झाली ना तुमची?
काय काय आहे, कसलं प्रकरण आहे?
ऍसिडचं लिकेज झालं.
किती लिकेज झाले?
ड्रममध्ये स्टोअर होतं थोडं पाणी.
अहो दररोज चालू आहे, दररोज. मला सांगा, मागच्या सहा महिन्यामध्ये बा-, सहा सात कंपन्याला नोटिसा दिल्या होत्या, बंद केल्या होत्या, त्या चालू कशा झाल्या? तुम्ही असं बघू नका कुठली कंपनी येते चालू.
नाही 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 बंद केलं तर सर काही कंप्लायन्स तुमच्याकडनं काही कंप्लायन्स करून घेतलं तर चालू झालं.
मारीन आता एक कंप्लेंट करून घेतल्यास चालू झाले. मग हे काय झालं?
हे ऍसिड ड्रम लीक.
काय अशी ड्रम दररोज इथं चालू आहे, दररोज चालू आहे तुमचं.
साहेब, एवढं केमिकल सोडतात ना, बापरे, आम्ही आता.
साहेब आमच्या जीवाशी कशाला खेळताय? दररोज बाराच्या नंतर प-, हे सोडतात आणि तुम्ही मला म्हणताय की कंप्लेंट केली आणि प-, काय चालू झाल्या कंपन्या बंद केलेल्या. काल रात्री साडेआठ नऊ ते दहा अकरा बाराच्या मध्ये ह्या निकेम कंपनीमधून त्यांच्या निष्काळजीपणामुळे त्या ठिकाणी वायुगळती झाली आणि पूर्ण Ambernathचा पूर्व भाग अदृश्यमय झाला होता आणि लोकांना खूप त्रास झाला. आज अधिकारी या ठिकाणी आम्ही घेऊन आलो, त्यांनी सांगितलं की या निष्काळजीपणामुळे झालेलं आहे. गेले दोन चार महिने इथल्या पाच सहा कंपन्या बंद होत्या, पुन्हा त्या चालू झालेल्या त्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या आम्ही आज सर्वच नागरिकांनी, अ, सांगितलं की बाबा त्या सर्व कंपन्या बंद करा, जेणेकरून आमच्या या पूर्व भागातील आणि बाजूची जी काही ब-, मोरोली गाव आहे त्या गावाला त्रास होतो आहे. त्यासाठी आज आम्ही सर्वच अधिकाऱ्यांना सांगितलं आहे, ज्या ज्या कंपन्या ह्या ठिकाणी केमिकल आहेत त्या नियमानुकूल आहेत का तेही पहा. आपल्या अधिकाऱ्यांना ऑब्झर्वेशन करून ज्या कंप्लेंट अधुरी असतील तेही करून घेण्याचं आम्ही आज या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि मी डायरेक्ट साहेबांचे मुख्यमंत्री साहेबांना या ज्या कंपन्या आहेत जे कंप्लेंट करून न करता चालू केलेले आहेत त्यांची मी स्वतः कंप्लेंट करणार आहे. हे बघा, यांचे जे अधिकारी आहेत ने नियमाप्रमाणे दररोज किंवा एक दिवसाआड प्रत्येक कंपनीमध्ये ते नियमाप्रमाणे कंपनी चालू आहे का नाही, त्यांचं सगळे ने काळजी घेतात का नाही ते कंपनीधारक केमिकल, ते बघणं ग गरजेचं आहे. आज त्यांच्या एका निष्काळजीपणामुळे लाखो लोकांचे जीव गेले असते, त्यासाठी त्यांची जबाबदारी आहे ना. आज ते असं म्हणू शकत नाही यांच्या निष्काळजीपणा आहे. ह्या कंपनीत कोणी वॉचमॅन पण नव्हता काल, मग ही जबाबदारी कोणाची? मालकाला किंवा कंपनीधारक व्यवस्थित काम करतोय नाही करतोय हे त्यांच्या अधिकाऱ्यांनी बघितलं पाहिजे ना.
आमदारांचा हा संताप पाहून अधिकाऱ्यांची मात्र बोलती बंद झाली. यानंतर निकाकेम कंपनीसह प्रदूषण करणाऱ्या अन्य कंपन्यांची तपासणी केली जाईल आणि त्यांच्यावर मोठी कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया एमपीसीबीचे प्रादेशिक अधिकारी राजू राजपूत यांनी दिली आहे.
कंपनीमध्ये पाहणी केली, दोन ड्रम लिकेज झालेले आढळलेत आम्हाला, त्यातनं फ्युम ॲसिड जनरेशन झालेलं आहे आणि फ्युम पसरलेलं आहेत. कंपनी निष्काळजीपणामुळे कोणी नसल्यामुळं हा प्रकार झाला आहे. कंपनी बंद होती सात वाजता, असा नऊ ते दहाच्या दरम्यान प्रकार झालेला आहे. त्याला आम्ही त्यांच्या कंपनीवरती ॲक्शन घेणार आहोत, बंद करणार आहोत पुढील ॲक्शन.
इतर सहा कंपन्यांना क्लो- ज्या बंद होत्या त्यांच्यावर काय ॲक्शन घेणार आहात?
त्यांचं पाहणी करून त्यांचा अहवाल आम्ही देऊ शावरती वरिष्ठ लेवलला आणि त्यांच्यावरती परत ॲक्शन.
अधिकाऱ्यांची शाळा घेतल्यानंतर आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी संपूर्ण कंपनीची पाहणी केली. यावेळी कंपनीच्या मागच्या बाजूने वाहणाऱ्या नाल्याच्या किनाऱ्यावर एक ओटा बांधण्यात आला असून त्यावर काल रात्रीच्या सुमारास केमिकलचा कचरा जाळण्यात आल्याचं समोर आलं. त्यामुळे रात्री पसरलेला हा धूर ऑइलच्या ड्रममध्ये पाणी पडल्यामुळे झाला होता की केमिकलचा कचरा जाळल्यामुळे झाला होता असा प्रश्न उपस्थित झालाय. इतकंच नव्हे तर या नाल्यात कंपनीतून सांडपाणी सोडण्यासाठी एक छुपा पाईप टाकण्यात आल्याचंही उघड झालं. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे केमिकलमधून निघणारा धूर नाल्यात सोडण्यासाठीही एक पाईप टाकण्यात आल्याचं यावेळी आढळून आलंय. या सगळ्यावर आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. मोरवली एमआयडीसीत अनेक रासायनिक कंपन्या असून या कंपन्यांमधून नेहमीच अशा प्रकारे गॅस आणि धूर सोडला जातो. याचा एमआयडीसीतील लागूनच असलेल्या मोरवली गाव आणि एमआयडीसीच्या समोरच्या भागात असलेल्या Ambernath पूर्वेतील रहिवाशांना मोठा त्रास होतो. अनेक रहिवाशांना श्वसनाचे आजार जडले असून हा त्रास आमच्यासाठी रोजचाच असल्याचं रहिवाशांचं म्हणणं आहे. याबाबत वारंवार शासकीय यंत्रणांकडे तक्रार करूनही काहीही उपयोग होत नसून या सगळ्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी रहिवाशांनी केली आहे.
साहेब, खरं सांगायचं म्हणजे आमच्या मोरवलीच्या तिन्ही बाजूनी केमिकल झोन आहे. सर्व लहान छोट्या छोट्या कंपन्या आहेत. आम्हाला रात्र ब- बाराच्या नंतर एवढं गॅस सोडतात का लोकांना जेवणाला वगैरे खूप त्रास. आमची भांडी आहे पितळेची किंवा तांब्याची, अशी काळी काळी होतात. आज जो आजचा प्रकार झाला आहे, निकम केम क कंपनी आहे, इथं मग आज जाऊन बघा, त्याच्याकडे काही जे सेफ्टी पाहिजे काही नाही आहे. आणि आमच्या गावाला एवढा त्रास होतो आहे की आता आम्हाला सवय झालेली आहे, आमचा जन्म इथे गेला आहे. पण या अं, शासनाने या केमिकल कंपनीमध्ये काहीतरी उचल घ्यावून आम्हाला या त्रासातून मुक्त करा ही आमची विनंती आहे.
मी इथे मोरोली गावातलीच आहे, त्यामुळे अ, हमेशा इथे पोल्युशन होतच असतं कंपन्यांचं. आणि आता निसर्ग ग्रीनमध्ये आम्ही जवळजवळ तीन हजार फॅमिलीज राहतो आणि इथून जो गॅस येतो, तर रात्री जो गॅस सोडला तर त्यामुळे काही जणांचे पडदे देखील काळे झालेले आहेत. आमदार साहेब आणि खासदार साहेब यांनी प्रयत्न करून त्या कंपन्या बंद केल्या होत्या, परंतु काही अ, जणांच्या अ, वर्चस्वामुळे त्या कंपन्या पुन्हा चालू करण्यात आलेल्या आहेत. अ, आमची पितळेची भांडी, तांब्याची भांडी सगळी काळवटत आहेत. पुन्हा क- श्वास घ्यायला त्रास होतोय, टी व्हीचं प्रमाण वाढतंय आजाराचं आणि बरेच असे अ, श्वसनाचे आजार लोकांना होत आहेत.
हे एम आय डी सीचा रोजचा रात्री बाराच्या नंतर घसा दुखणे, डोले जळजळणे हा प्रकार इथं रोजचाच चालू होता. गेल्या मागच्या सहा महिन्यात हा त्रास काहीच नव्हता लोकांना, पण हे आता ह्या टायमाला ह्या कंपन्या एवढ्या मजूर झाल्यात, काही एम पी सी बीलाही जुमानत नाही इथे. आम्ही वारंवार कंप्लेंटी करूनसुद्धा एम पी सी बीवाले काही इथं लक्ष घालत नाही आहे. ही बाजूची कंपनी कलर गेमवाली ती एका महिन्यात परत चालू केली ताई, सहा महिन्यांची नोटीस देऊन. आविद्युत ते तिच्यावर कारवाई आम्हीच केल्यावर लावली होती. इथे बाई मागं कट्टा बांधला गटारीमध्ये, त्याचीही कंप्लेंट आम्ही केली होती, त्याच्यावर पण काही ॲक्शन नाही आहे. परत हे बाजूचे जे शेड मारलेत, आम्ही स्वतः एम आय डी सीमध्ये जाऊन कंप्लेंट करून आलो आहे, त्याच्यावर पण काही ॲक्शन घेत नाही लोक. म्हणजे या लोकांना काहीतरी चालू असेल ना या कंपन्यामधून, हे आम्हालाही समजतं काही ना काही चालू आहे यांना, पण ही लोकं मग कारवाई का नाही करत? जेव्हा आम्हाला नागरिकांना एवढा त्रास होतो इथे, आम्ही वारंवार कंप्लेंट करून सुद्धा ही लोकं ॲक्शन घेत नाही, म्हणजे काय यांचं?
Ambernath मध्ये गुरुवारी रात्री घडलेल्या प्रकारामुळे शासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली असून आता कंपन्यांवर कारवाईचा बडगा उगारला जाणार असल्याचंही सांगितलं जात आहे. मात्र ही कारवाई कितपत गांभीर्याने होईल आणि प्रकरण शांत होताच पुन्हा या कंपन्या सुरू तर होणार नाही ना, असे अनेक प्रश्न अंबरनाथकरांच्या मनात आहेत. त्यामुळे प्रदूषणकारी कंपन्यांवरील कारवाईत गांभीर्य आणि सातत्य ठेवण्याची मागणी अंबरनाथकरांकडून केली जाते. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.